मोहम्मद दहशतवादी संघटनेची महिला विंग उभारण्याचा कट रचला जात होता. शाहीनच्या तुर्की दौऱ्याचा खुलासा समोर आलेला आहे. म्हणजे शाहीन सुद्धा तुर्कला जाऊन आलेली होती आणि तिच्या दौऱ्यातनं हा खुलासा समोर येतोय की त्यांना भारतामध्ये एक महिलांची विंग तयार करायची होती. म्हणजे जैश ए मोहम्मदला एक भारतात महिलांची विंग तयार करायची होती आणि त्याचं प्रमुख पद हे डॉक्टर शाहीनला दिलं गेलेलं होतं. तिच्याकडे सगळी यंत्रणा सोपवली गेलेली होती. अटक झालेली दहशतवादी शाहीन सिद्दीकी हिचा एकदा तुर्की दौरा झाल्याचं समोर आलेलं आहे. शाहीननं LTTEच्या धर्तीवर जैशची महिला विंग तयार करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. तिनं LTTEशी संबंधित लेखांचाही सखोल अभ्यास केला होता. तपास यंत्रणांकडून शाहीनला अत्यंत कट्टरपंथी मानून तपास करण्यात येतोय. दिखाव्याकरता दवाखाना उभारण्याचा तिचा बेत होता, पण प्रत्यक्षात मुस्लिम मुलींना जिहादकडे वळवण्याचा तिचा कट होता. गरीब मुलींच्या नावाखाली टेरर फंडिंग सुरू होतं अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. तर सहारनपूर आणि हापूडमध्ये रिक्रूट कमांड सेंटरसाठी तिनं जागा सुद्धा शोधली होती. जैशकडून आर्थिक मदत तिला मिळाली होती असंही स्पष्ट झालेलं आहे. डॉक्टर शाहीनचा भाऊ डॉक्टर परवेज याला सुद्धा तपास यंत्रणांनी फरीदाबादमधून ताब्यात घेतलं. फरीदाबाद दिल्लीला चौकशीसाठी नेलेलं आहे. लखनौ इथल्या घरातून मिळालेल्या मोबाईल, हार्ड डिस्क आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा तपास सध्या सुरू आहे. शाहीनच्या संपर्कातील आणखी एका डॉक्टरची उत्तर प्रदेश ATS कडून चौकशी सुरू आहे. शाहीननं ज्यांच्या ज्यांच्याशी संपर्क साधला, संवाद ठेवला किंवा तिचे कॉन्टॅक्ट्स होते गेल्या काही महिन्यांपासून, ज्या ज्या ठिकाणी ती गेली त्या सगळ्या ठिकाणांना रडारवर ठेवलं गेलंय, अलर्टवर ठेवलं गेलेलं आहे आणि त्या लोकांची सुद्धा चौकशी केली जाते ज्यांच्याशी ही डॉक्टर शाहीन बोलत होती, भेटत होती. नवी दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ झालेला ब्लास्ट हा दहशतवादी हल्लाच असल्याचं केंद्र सरकारनं आता स्पष्टच केलेलं आहे. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरातील ब्लास्ट या प्रकरणामध्ये सरकारनं जी माहिती दिली ती अशी आहे की हा बॉम्ब ब्लास्टच होता आणि आत्मघातकी ब्लास्ट होता. केंद्रीय कॅबिनेट नंतर पत्रकार परिषद घेतली आणि ही माहिती दिली. कार ब्लास्ट प्रकरणाचा वेगानं तपास सुरू आहे. केंद्रीय कॅबिनेटमध्ये देशातील महत्त्वाच्या ठिकाणांच्या सुरक्षेचा आढावा सुद्धा घेण्यात आला आणि त्याचीही माहिती दिली गेली.
The country has witnessed a heinous terror incident perpetrated by anti-national forces through a car explosion near the Red Fort on the evening of 10th November 2025. The explosion resulted in multiple fatalities and caused injuries to several others.
The Cabinet pays its solemn respects to the victims of this senseless act of violence and conveys its heartfelt condolences to the bereaved families. The Cabinet prays for the speedy recovery of all those injured and appreciates the prompt efforts of the medical personnel and emergency responders who have been providing care and support to the victims. The Cabinet unequivocally condemns this dastardly and cowardly act that has led to the loss of innocent lives.
हा 10/11चा दहशतवादी हल्ला ज्याच्याविषयीचा तपास सुरू आहे, त्यामुळे दर दिवशी आणि दर क्षणी वेगवेगळ्या घडामोडी समोर येत आहेत. दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या ब्लास्ट प्रकरणाशी संबंधित असल्याचा संशय असलेली लाल रंगाची फोर्ड इकोस्पोर्ट कार ही जप्त करण्यात आलेली आहे. फरीदाबाद जिल्ह्यातील खंडावली इथून ही कार जप्त करण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांनी लाल रंगाची फोर्ड इकोस्पोर्ट कार ही शोधण्याकरता राजधानी दिल्लीतील सगळ्या पोलीस स्टेशन्स, चौक्या आणि सीमा चौक्यांवर अलर्ट जारी केलेला होता. या स्फोटात वापरल्या गेलेल्या हुंदाई i20 वापरणाऱ्या इतर संशयितांकडे आणखी एक लाल रंगाची कार असल्याचं तपासात उघड झालं होतं आणि त्यानंतर अलर्ट जारी करण्यात आला होता. लाल रंगाची फोर्ड इकोस्पोर्ट ही गाडी डॉक्टर उमरच्या नावानं नोंदणीकृत असल्याचं समोर आलंय. रेकी करण्याकरता डॉक्टर उमरनं या कारचा वापर केला होता असा संशय आहे. डॉक्टर उमर हाच ब्लास्ट होण्यापूर्वी हुंदाई i20 car चालवत होता असंही स्पष्ट झालेलं आहे.